नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत शेंगदाण्याचे भट्टे, त्यालाच आपण झिरकं देखील म्हणतो. तर आता आपण त्याची रेसिपी बघून घेऊया. इथे मी एक कढई घेतलेली आहे, तिला आपण चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यात आपण शेंगदाणे भाजायला टाकून घेऊ. शेंगदाणे असे छान आपण भाजून घ्यायचे आहे. मीडियम गॅसच्या फ्लेमवरती आपण छान कुरकुरीत असे छान भाजून घ्यायचे आहे. इथे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता आपण त्याचे साल काढून घेऊया वरचे. असे हाताने आपण असे चोळून घेतले तरी ते जे साल आहेत ते व्यवस्थित निघून जातात, किंवा आपण एखादा डबा असेल आपल्याकडे तर त्याच्याने देखील आपण ते असे काढून घेऊ शकतो. इथे बघू शकता तुम्ही की आपले शेंगदाण्याचे साल किती छान निघालेले आहेत. आता इथे मी मिक्सरमध्ये शेंगदाणे टाकत आहे. आता इथे मी शेंगदाणे मिक्सरमध्ये टाकत आहे. आता मिक्सरमध्ये शेंगदाणे टाकल्यानंतर त्यात आपण लसणाचे काप टाकलेले आहेत. पाच सहा लसणाचे काप मी त्यात टाकलेले आहे आणि थोडं पाणी टाकलेलं आहे. आणि ते मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्याचं मिश्रण अतिशय छान बारीक करून घेतलेलं आहे आपण. असं मऊ असं झालेलं आहे छान. आता आपण गॅसवर कढई ठेवून घेऊ. कढई गरम झाली की त्यात आपल्याला तेल टाकायचे आहे. थोडं तेल गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यात जिरे टाकायचे आहे. जिरे छान तडतडले की आपल्याला त्यात जे मिश्रण आपण बारीक केलेले मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि लसूण टाकून ते त्यात टाकायचे आहे कढईमध्ये आणि छान असे एकत्र करून घ्यायचे आपल्याला ते. त्यानंतर मी दीड चमचा इथे धना पावडर टाकत आहे, पाव चमचा हळद टाकत आहे आणि सव्वा चमचा मी तिखट टाकलेले आहे आणि थोडं पाव चमचा मी जिरा पावडर पण टाकलेली आहे. आता हे मिश्रण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. थोडा वेळ हे मिश्रण छान असे आपल्याला मिक्स करत राहायचे आहे.
थोडंसं कोरडं झालं तर आपण त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. पुन्हा ते मिश्रण आपल्याला मिक्स करत जायचे आहे छान. थोडा वेळ असं ते आपल्याला होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि कंटिन्यू असं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. जसं आपण मसाला करतो तसंच आपल्याला हे पण छान मिक्स करत राहायचं आहे. इथे पाव चमचा मी हिंग टाकलेला आहे. हिंग शेवटी टाकलेला आहे. आपण हिंग जर उशिरा टाकला तर त्याची टेस्ट अधिकच छान लागते भाजी आपली. कंटिन्यू मीडियम गॅसवरती मिक्स करत राहायचं आहे आपल्याला, म्हणजे ते आपलं कढईला लागायला लागते. त्याच्यामुळे त्यात अजून मी थोडं पाणी ॲड केलेलं आहे आणि पुन्हा मिश्रण असं मिक्स करत गेलेले आहे. आता इथे तुम्ही बघू शकता किती छान आपलं भाजीला तेल सुटायला लागलेले आहे. आता त्यानंतर मी या भाजीमध्ये ह्या बट याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला आवश्यक असेल तेवढे आपण पाणी त्यात ॲड करायचे आहे. जास्त पाणी पण आपल्याला नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे. अशा पद्धतीने आपण त्यात पाणी ॲड करत आहोत. आता हे मिश्रण आपल्याला छान हलवून घ्यायचे आहे आणि त्यात चवीनुसार आपण मीठ टाकत आहोत. मीठ टाकल्यानंतर आपल्याला थोडे चार पाच मिनटं फक्त ते आपल्याला उकडू द्यायचे आहे. त्यावर आपण अर्धवट असं झाकण ठेवणार आहोत आणि आपण उकडू देणार आहोत. आता इथे उकडी आल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती छान तरी आलेली आहे आपल्या शेंगदाण्याचं जे बट्ट आहे त्याला. अतिशय छान असं आपलं बट्ट इथे तयार झालेलं आहे. यालाच आपण झिरकं देखील म्हणतो. तुम्ही तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ते मी इथे तिखटाचे केले आहे, तुम्ही हिरवी मिरचीचे देखील ते करू शकता. हिरव्या मिरच्या आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायच्या आहेत आणि त्या पण मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.